नमस्कार. आज चिपळूण येथे Vashishti Milk and Milk Products Private Limited यांच्यातर्फे, म्हणजे आमच्याचतर्फे अस्थिरुग्ण उपचार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि काल 22 आणि 23, म्हणजे काल आणि परवा देवरुख व संगमेश्वरच्या लोकांसाठी आपण ते शिबिर आयोजित केलं होतं. त्याला तिथल्या सर्व शिबिरार्थींनी इतका चांगला रिस्पॉन्स दिला. जवळजवळ 550च्या वरती आम्ही सगळे पेशंट चेकिंग केले डॉक्टरनी. जोधपूरचे नामवंत डॉक्टर डॉक्टर नंदकिशोर पराशर यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. गेल्या वर्षीच आपण असंच शिबिर दिनांक 2 आणि 3 सप्टेंबर रोजी प्रशांत यादव मित्रमंडळातर्फे आपण हे शिबिर आयोजित केलं होतं. त्यावेळी चिपळूणवासियांनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्या संकल्पनेतूनच आम्हाला हे शिबिर परत 6 महिन्यांनी घेण्याची इच्छा झाली. ह्या शिबिराचा मतितार्थ एवढाच आहे की इथल्या आपल्या चिपळूणातल्या, रत्नागिरी जिल्ह्यातल्या जे अस्थिरोग रुग्ण आहेत त्यांच्यासाठी मुळातच ह्या सोयी इथे अवेलेबल होत नाहीत किंवा लवकरात लवकर उपलब्ध होत नाहीत आणि तेवढाच उद्देश घेऊन आम्ही हे शिबिर इथे आयोजित केले आहे. गेल्या वर्षीचा प्रतिसाद खूप चांगला होता आणि नुसता प्रतिसादच नाही तर लोकांना त्याचा फार उपयोग झाला होता आणि लोकांच्या आमच्याकडून अपेक्षा होत्या की हे शिबिर इथं सातत्याने घेण्यात यावं. त्याचंच हे एक मतितार्थ आहे, एक रिझल्ट आहे. ह्यापुढेही आम्ही असाच आमचा प्रयत्न राहणार आहे की आपल्या जिल्ह्यातील लोकांसाठी इथे हे शिबिर गेल्या वर्षी आपण ज्यावेळी शिबिर घेतलं त्यावेळी जवळजवळ 800च्या पेक्षा जास्त शिबिरार्थींना आपण इथे सुविधा उपलब्ध करून दिली होती. आणि कालचं आणि परवाचे जे देवरुख आणि संगमेश्वर लोकांसाठी घेतलं आम्ही शिबिर, त्यामध्ये जवळजवळ 550 शिबिरार्थींना तेथे आम्ही चेकिंग केलं आणि तिथले रिझल्टसुद्धा खूप चांगले. जसे गेल्या वर्षी आपण इथे अनुभव घेतले होते की काही लोक व्हीलचेअरमधनं आले आणि स्वतः कुठचाही आधार न घेता चालत गेले, तर त्या पद्धतीनेच आम्हाला अनुभव कालही शिबिरमध्ये आले आणि तसंच रिस्पॉन्स तिथल्याही रुग्णांचा आम्हाला मिळाला. ह्याच्यातच खूप आनंद वाटतो की आपण कुठची तरी एक रुग्णसेवा, जो एक सगळ्यात चांगली सेवा आहे, ती आपण आपल्या हातून करतोय आणि सातत्याने चिपळूण नागरी पतसंस्था आणि वाशिष्ठी डेअरी हे असेच सामाजिक बांधिलकीचे उपक्रम सातत्याने राबवत येत आहे. गेल्या वर्षी आपण एक ब्लड डोनेशन कॅम्प घेतला होता, जिल्ह्यातला सर्वात मोठा ब्लड डोनेशन कॅम्प आपण घेतला होता. आता पुढच्या कालावधीत सुद्धा आपण अशा पद्धतीचे उपक्रम घेणार आहोत. लवकरच 30 आणि 1 तारखेला चिपळूण नागरी पतसंस्थेतर्फे कर्मचारी, पत्रकार बंधू आपण आणि इथले ठराविक जे महत्त्वाचे जे लोक आहेत त्यांचा एक क्रिकेटचे IPLचे सामनेसुद्धा आपण घेणार आहोत. म्हणजे क्रीडा, सामाजिक बांधिलकी, सहकार ह्या प्रत्येक वैद्यकीय अशा प्रत्येक क्षेत्रात चिपळूण नागरी पतसंस्था आणि वाशिष्ठी डेअरी हे सातत्याने उपक्रम राबवत आलेले आहे आणि चांगल्या पद्धतीने ते तडीस नेत आहे. धन्यवाद.